सतत व वाढणारे वजन कमी करण्यासाठी सगळेच वेगवेगळ्या प्रकारचे प्रयत्न करत असतात. वाढलेले वजन कमी करण्यासाठी प्रामुख्याने डाएट आणि एक्सरसाइज या दोनच मुख्य गोष्टीवर आधारित अधिक भर दिला जातो. यासोबतच वजन कमी करण्याचं म्हटलं की कमी खाणं किंवा अमुक काहीसे पदार्थ खाणं बंद करा असा एक समज सर्वसामान्यपणे असतो. जर कुणाला वजन कमी करायचे असेल तर त्याला कमी खाण्याचा सल्ला सर्वप्रथम दिला जातोच. वजन कमी करायचं म्हटलं की आपण स्वतःच आपला नेहमीचा आहार थोडाफार कमी करतो. पण असा आहार कमी करून किंवा कमी खाऊन वजन खरंच कमी होतं का? खरं तर वजन कमी करण्यासाठी आहारतज्ञ आणि डायटिशियनच्या सल्ल्यानुसार दिवसभर थोड्या थोड्या वेळाने थोडं थोडं खाल्लंच पाहिजे. अशा प्रकारे जर आपण दिवसभरात अमुक एक ठराविक वेळेनंतर थोडं थोडं खाण्याची स्वतःला सवय लावली तर या सवयीचा वजन कमी करण्यात नक्कीच फायदा होऊ शकतो. या सवयीचा आपल्याला नेमका कसा फायदा होतो ते पाहूयात. जेव्हा आपण दिवसभर एकाच वेळी भरपूर खातो तेव्हा असे अन्नपदार्थ पचण्यासाठी आपल्या शरीरात भरपूर ऊर्जा खर्च करावी लागते. परंतु याउलट जेव्हा आपण दिवसभरात अमुक एक या थोड्या थोड्या वेळाने अंतराने थोडं थोडं खातो तेव्हा आपण किती कॅलरीचे पदार्थ खाणार आहोत ते आधी ठरवू शकतो. यामुळे आपण कमी कॅलरीचे अन्नपदार्थ सहजपणे निवडून खाऊ शकतो. जेव्हा आपण दिवसभर थोडं थोडं खातो तेव्हा अन्न लवकर पचते, कारण अशा प्रकारचे पोटावर दबाव येत नाही. तसेच अन्नपदार्थ पचवण्यासाठी शरीरात जास्त ऊर्जा वापरावी लागत नाही. ठराविक वेळाने थोडं थोडं खाल्ल्याने शरीराला अन्नाचे सर्व पोषक तत्व शोषण्यास मदत होते. दिवसभर थोडं थोडं खाल्ल्याने एकाच वेळी जास्त कॅलरीज आपल्या शरीरात जात नाही. यामुळे शरीराला अन्नपदार्थ पचवणे सोपं जातं. जेव्हा तुम्हाला दिवसभरात वारंवार भूक लागते किंवा काहीतरी खाण्याची इच्छा होत असेल तर ही पद्धत तुमच्यासाठी फायदेशीर ठरते. जेव्हा आपण दिवसभरात अनेक वेळा थोडं थोडं खाणं खातो तेव्हा आपली सतत खाण्याची इच्छा नियंत्रित करण्यास अधिक मदत होते. या सवयीमुळे आपल्या शरीराला अन्न पुन्हा पुन्हा मिळते, त्यामुळे वारंवार खाण्याची इच्छेवर नियंत्रण ठेवता येते. यामुळे वजन कमी करणे देखील सोपे होते. जेव्हा आपण दिवसभरात अनेक वेळा थोडं थोडं खातो आणि वारंवार खातो तेव्हा शरीराला कॅलरीज बर्न करण्याचे प्रयत्न करावे लाग लागतात. या प्रक्रियेमुळे कॅलरीज अधिक लवकर बर्न होतात. या प्रक्रियेमुळे कॅलरीजचे अधिक जलद बर्न होतात. याला थर्मोजेनिक इफेक्ट देखील म्हणतात. आपण वजन कमी करणे हे सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्ही दिवसभर काय खाणार आहात याचे प्लॅनिंग आधीच करून ठेवा. यामुळे तुम्ही अतिरिक्त कॅलरीज घेणार नाहीत. तुमच्या झोपेच्या आणि उठण्याच्या वेळा सारख्याच ठेवा. यामुळे तुमचे दैनंदिन वेळापत्रक व्यवस्थित राहील. तसेच स्ट्रेसपासून दूर राहा. यामुळे वजन कमी करण्यात अडथळा येऊ शकतो.
जेवण करताना इतर कोणत्याही गोष्टीकडे लक्ष देऊ नका. यामुळे तुम्ही माइंडप्रूफ जेवण करू शकाल. आपणास जर वजन कमी करायचे असेल हा उपाय आपण अवश्य अंमलात आणा. त्यामुळे आपल्याला नक्कीच फायदा होईल.